स्वागत आहे निपू दादा लाईव्हला माझ्या. कुठून बोलता आहात तुम्ही? नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला.
तुझं चित्र पाहिजे.
कुठून बोलत आहात तुम्ही? निपू कुशवा दादा, निपू दादा
लक्ष्मी हो. हो गो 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 गो.
कुठून बोलत आहात? नक्की कमेंट करून सांगा. स्वागत आहे लाईव्हला. झालं का चहा पाणी?
हो.
चहा झाला का तुमचा?
झाली गाडी.
तुम्ही कुठून आहात?
तुला
अकलूज, अकलूजमधून बोलत आहे.
आपण दोघी खाणार नको या तोंड पहिले तुला आपण
स्वागत आहे. संजय दादा अकलूजमधून बोलत आहे. तुम्ही कुठून आहात?
ते कसं काढायचं? तुला घे, तुला घ्या.
नक्की कमेंट करून सांगा. संजय दादा स्वागत आहे लाईव्हला तुमचं माझ्या.
तुला
WWW नाव काय आहे तुमचं नक्की नेमकं? तमिळनाडू. हो का? बर. स्वागत आहे लाईव्हला संजय दादा. इंदापूरमधून बोलताय का तुम्ही? ओके ओके विजय दादा ओके. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. स्वागत आहे सर्वांचं. झालं का चहा पाणी? दोन आहेत, दोन दोन आहेत संजय दादा.
मनापासून स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. बेटी, दो बेटी है संजय दादा. चहा झाला का सर्वांचा? लाईव्हला येत जावा सर्वांनी 7 वाजता माझ्या लाईव्हला.
वाव, किती सॉफ्ट आहे.
चहा झाला का संजय दादा?
तुझी बॅग तुला लावते.
विजय दादा?
अगं, तुला कसं यायचं? मला येतं ना, मग माझी बॅग दे. दे, ती माझी. अगं, तुझी बॅग.
तुम्ही दोघेही देवाच्या कन्या आहात. हो का? धन्यवाद, धन्यवाद संजय दादा. छान छान कमेंट करा सर्वांनी बरं का. सोनलताई, चहा पाणी झालं काय तुमचं? हो झालं संजय दादा, तुमचं झालं का चहा पाणी? संजय दादा म्हणतात पोस्ट ऑफिसमध्ये मुलीच्या नावाने कन्या समृद्धी खाते उघडा. हो हो हो, नक्की संजय दादा. ताई, दाल भात लोणचं कोण नाही कोणचं. हो का संजय दादा? बर. छान छान कमेंट करा बरं का सर्वांनी. अजिबात वाईट कमेंट करायची नाही लाईव्हला. लाईक करा सर्वांनी. ताई, दाल भात यांनी. संतोष दादा, हॅलो हॅलो संतोष दादा, स्वागत आहे लाईव्हला. जणू काही झाले 3 नंदू नणंद कुमार, नणंद कुमार, काय समजलं नाही कुमार दादा, काय समजलं नाही.
संजय दादा म्हणतात मोदी सरकारची मुलींसाठी एक योजना आहे. हो का? कोणती योजना आहे संजय दादा, सांगा जरा. पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करा. बर बर, नक्की. 4 लाईकची संख्या. हो का संजय दादा? कुठून बोलताय आपण सर्वांनी, सांगा पटापट कमेंट करून. शिवाजी जनापूर.
मम्मा, मला उद्या सकाळी दूध देते.
बोल. हो, दूध हॉर्लिक्स देणार की बाळाला.
हॉटले दूध. रोज पिते.
रोज पी. कुठे गेले सगळे? कनेक्शन प्रॉब्लेम आलता जरा. नेटवर्क प्रॉब्लेम होता. जॉईन व्हा सगळे पटापटा. कमेंट करा सर्वांनी, कुठे गेले सगळे?
कडा आणि मम्मी मला
चैतन्य कंटाळे. चैतन्य दादा, स्वागत आहे लाईव्हला. नमस्कार नमस्कार. कुठून जरा कमेंट करून सांगचाल का चैतन्य दादा, कुठून बोलत आहात आपण? चैतन्य दादा, कुठून बोलताय आपण? स्वागत आहे लाईव्हला.
मला उद्या सकाळ सकाळ उठते, तुम्हाला सकाळ दूध दे.
ओके.
दूध नाही, मला दूध आणि ते काय म्हणते, हॉर्लिक्स दूध.
काय? ओके. ताई, मला नाही सांगायचं, मी ढगातून बोलतो. बरं बर बर. ओके संजय दादा. संजय दादा
मग जेवायला.
हे नको घेऊ ते, नको, लय छोटा आहे.
असू दे.
नको बाबू. मला कोथिंबीरची पिशवी दे की फ्रीज मधली.
असू दे. असू दे मग. ते कुठं ठेवू?
काय घेऊ? कुठे गेले? व्हा पटापट. चैतन्य दादा, सबस्क्राईब करा चॅनल आपलं नवीन असेल तर. कमेंट करा सर्वांनी. कुठे गेले सगळे? सगळे छू मंतर झाले, छू मंतर गायब झाले सगळे. काय करते पिलं?
काय करते सोनू? कमेंट करा छान छान पटापट सर्वांनी. झालं का चहा पाणी सर्वांचं? स्वागत आहे लाईव्हला सर्वांचं.
डैंड्रफ वापस आता ही है, पर जाता है
पटापट जॉईन व्हा सर्वांनी.
Dermatologist की नंबर 1 चॉइस. ये 5 लेयर तक अंबर ताकि डैंड्रफ वापस ना आए. Head and shoulders.
चैतन्य दादा गेला का काय? कमेंट टाकून पट दिसणार. स्वागत आहे लाईव्हला सर्वांचं.
मामूली सर्दी का गाजर कैसे मिले?
सर्दी खांसी कभी मामूली नहीं होती। वक्त लो चेस्ट ऑन। इसका B2DC formula 15 minute में असर दिखाना शुरू करे। चेस्ट ऑन तो आपका बेस्ट ऑन।
पूरा दिन काम हो गया, नो हुआ तो पूरा काम खत्म मेरा। ये विस्परजॉय बाय ट्रांसफर पैंट जो लगे 10 घंटों तक उतना ही ड्राई और लगे लाइट, मेड फॉर heavy पैंट की
बाय बाय सर्वांना, बाय. सीसीवरच बसा, सीसीवरच बसा, खाली येऊ नका, बसा. बाय. लाईव्ह बंद करते मी, बाय.
क्या
सीसीवरून सगळे बघतात, कमेंट कोण करत नाही.
24 घंटे तो फेविक्विक का कोई जानते नहीं.
चलो बाय बाय बाय.
इसका फ्लेक्सिबल हेड बेफिक्र से प्लेटिनम कोटेड ब्लेड ज्यादा चले।